नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहे gurupushyamrut योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग जो आहे तर हा तयार होत असतो. gurupushyamrut योग जो आहे तर हा अत्यंत दुर्मिळ आणि शुभ मानला जातो. या दिवशी अनेक जण महत्त्वाची कामं पूर्ण करतात. असं म्हटलं जातं की या दिवशी काही कामं जर आपण हाती घेतली तर ती आपली कामे पूर्ण होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश देखील मिळते. त्याचबरोबर या दिवशी सोनं चांदी खरेदी करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. अनेक जण सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात, जमिनी खरेदी करतात. घर घ्यायचं असेल तर त्या घराची सुद्धा या दिवशी खरेदी केली जाते. एखादा नवीन उद्योग व्यवसाय चालू करायचा असेल छोटा मोठा तर तो सुद्धा या दिवशी चालू केला जातो. असं म्हणतात की जेवढी पण कामं या दिवशी आपण करतो ना त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. सोनं चांदी खरेदी केली तर ती मोडायची कधी आपल्यावरती वेळ येत नाही. गाडी, घर, जमीन ही खरेदी केली तर ती कधी विकायची गरज पडत नाही. इतका अत्यंत शुभ हा दिवस मानला जातो. त्याचबरोबर या gurupushyamrut योगावरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला शंभर टक्के फळं प्राप्त होत असतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, एक उपाय देखील सांगणार आहे. तर आपल्याला या गुरुपुष्यामृतच्या दिवशी म्हणजे गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. वाईट शक्ती, नकारात्मकता, अडचणी, संकट आणि दारिद्र्य हे नष्ट होईल. त्याचबरोबर या दिवशी गुरुवार आहे आणि gurupushyamrut योगसुद्धा आहे. अनेक जणांचं बघा स्वामी समर्थांचं गुरुवारचं व्रतसुद्धा चालू असेल, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार किंवा कायमचे गुरुवारसुद्धा चालू असेल तर अशावेळी या दिवशी केस आपल्याला धुवायचे आहे का, या दिवशी फरशी पुसावी का, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, gurupushyamrut योग जो आहे तर या योगाचा प्रारंभ जो आहे तर तो गुरुवारी सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी होणार आहे आणि या योगाची समाप्ती जी आहे तर ही गुरुवारी संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे. यामुळे आपल्याला जेवढे पण उपाय करायचे असेल, काही अतिशय उच्च कोटीची सेवा आहेत माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी त्या सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला gurupushyamrut योगामध्येच करायच्या आहे. म्हणजे सकाळपासून तर तुम्ही अर्थात पावणे पाच वाजेपर्यंत हे सेवा आणि उपाय करू शकतात. तर बघा, gurupushyamrut योग आहे गुरुवारी, तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. उठायचं आहे आणि तुम्हाला स्नान करायला जायचं आहे. स्नान करायला गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम तुमचं अंघोळीचं पाणी तुम्हाला एका बादलीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला पाच तुळशीची पानं टाकायची आहेत आणि थोडीशी हळद जी असते एक अर्धा चमचा हळद आपल्या पाण्यात टाकायची आहेत आणि थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र जे असतं तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहेत आणि थोडंसं खडेमीठ तुमच्याकडे असेल किंवा बारीक मीठ असेल तर ते सुद्धा तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर बघा, gurupushyamrut योगाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो. तुलसीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळशीचे पानं ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी म्हणजे माता तुलसी ही तुमच्यावरती प्रसन्न होत असते. आपल्या जीवनातील व काही अडचणी असेल, काही वाईट शक्ती असेल तर ही दूर होत असते. मीठ टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते. त्याचबरोबर आपल्याला काही रोगराई असेल तर ती सुद्धा मिठाने दूर होते. गंगाजल टाकल्यामुळे आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं, कारण या योगावरती बरेच लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यामुळे सर्वांना शक्य नसतं. यामुळे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकतात. त्याचबरोबर gurupushyamrut योग जो असतो म्हणजे गुरुवारी हळदीला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा, या मुहूर्तावरती हळदसुद्धा घरी खरेदी करून आणली जाते. हळद खरेदी केली म्हणजे आपण सोनं खरेदी केलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा अतिशय मजबूत होतो आणि हा गुरु जर मजबूत असेल तर आपल्याला कधीही पैशांच्या अडचणी येत नाही, आर्थिक समस्यांना सामना करावा लागत नाही. आपल्याकडे सतत धनसंपत्ती ही कायम टिकून राहते, लक्ष्मी ही आपल्याकडे कायम स्थिर राहते आणि सोबतच कुबेर देवता हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद ही आपल्याला आवर्जून टाकायची आहेत आणि याने आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना महिलांनी चुकूनही या दिवशी केस धुवायचे नाही. पुरुषांनी या दिवशी केस धुतले तर चालेल, परंतु स्त्रियांना जरी गुरुवारचं व्रत असेल, तुमचं स्वामींचं व्रत चालू असेल किंवा gurupushyamrut योग आहे म्हणून तुम्ही जर केस धुणार असेल तर कुठल्याही कारणासाठी तुम्हाला केस धुवायचे असेल त्या दिवशी चुकूनही केस हे धुतले जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की महिलांनी गुरुवारी केस धुवू नये, कारण महिलांच्या कुंडलीतला गुरु हा पती आणि मुलांचा कारक आहे आणि या आधारावर गुरुग्रह मुलांच्या तसेच पतीच्या जीवनावर परिणाम करू शकतो. आपल्या पतीची आणि मुलांची प्रगती ही होत नाही, म्हणून गुरुवारी केस धुतले जात नाही. यामुळे गुरुग्रह हा कमकुवत होतो आणि ज्यामुळे अशुभ परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. यामुळे चुकूनही महिलांनी या दिवशी केस धुवायचे नाही. पुरुषांनी धुतले तरी चालेल, फक्त स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे नाही. त्याचबरोबर स्नान करताना बरेच जण चुकीचे स्नान करतात. जेव्हा आपण काही वस्तू टाकून स्नान करतो परंतु त्याचा कुठलाही फायदा किंवा रिझल्ट आपल्याला दिसत नाही, अशा वेळी काही चुकीच्या पद्धतीने ही अंघोळ केली जाते, म्हणून त्याचा आपल्याला कुठलाही लाभ हा मिळत नाही. म्हणून अंघोळ करताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. महिलांनी डोक्यावरून स्नान करायचं नाही, फक्त पुरुषांनी आणि मुलांनी डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने स्नान केलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा हा जास्तीत जास्त होईल. तसेच पुरुषांनी गुरुवारी कधीही दाढी करायची नसते. जर तुम्ही या दिवशी दाढी जर केली तर गुरुग्रहावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला ही जी गोष्ट आहे तर ही आवर्जून टाळायची आहे. या दिवशी केससुद्धा कापायचे नसतात आणि आपल्या घराची साफसफाईसुद्धा या दिवशी करायची नसते. आता gurupushyamrut योग आहे तर मग फरशी पुसावी का? कारण gurupushyamrut योगावरती आपण आपल्या घराची स्वच्छता करत असतो, हळदीचं लेपन करत असतो, उंबरठा स्वच्छ करायचा असतो, मुख्य दरवाजा स्व-, स्वच्छ करत असतो. मग अशा वेळी फरशी पुसावी का? तर बघा, तुम्हाला या, या दिवशी फरशी पुसायची आहे, परंतु अगदी सांधी कोपऱ्यातून तुम्हाला साफसफाई करायची नाही, जाळे जळमटे वगैरे तुम्हाला काढायची गरज नाही. फक्त पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र आणि हळद मीठ टाकून तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य उंबरठा, दरवाजा, त्याचबरोबर तुमचं घर जे आहे ना ते तुम्हाला फक्त पुसून काढायचं आहे. कुठल्याही प्रकारचे जाळे जळमटे किंवा मग काही, अ, तुमच्या घरामध्ये काही फुटले तुटलेल्या वस्तू असतील ते तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या नाही, कारण या दिवशी घरातील अशा ज्या वस्तू असतात किंवा जाळे जळमाटे जे असतात ते सुद्धा या घरा या दिवशी घराच्या बाहेर काढली जात नाही. या दिवशी घराची अशा पद्धतीने साफसफाई ही केली जात नाही. यामुळे तुम्ही अशा पद्धतीने फक्त फरशी पुसायची आहे आणि तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे, हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून, आणि ही जी पूजा आहे तर ही तुम्हाला करायची आहे. तर बऱ्याच जणांना असा सुद्धा प्रश्न पडला असेल की केस का धुत नाही, गुरुवारीच का धुवायचे नसतात, फरशी का गुरुवारी पुसली जात नाही किंवा आपलं देवघर जे आहे तर ते सुद्धा गुरुवारी का स्वच्छ केलं जात नाही, का साफसफाई केली जात नाही. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाचं महत्त्व जे आहे ना ते अगदी वेगवेगळं आहे.
तसेच गुरुवार जो असतो ना तो भगवान विष्णू आणि बृहस्पतिदेव यांची पूजा या दिवशी केली जाते. यासोबतच हा दिवस गुरुग्रहाशी देखील संबंधित आहे, त्यामुळे या दिवशी काही कामं करणं शुभ मानलं जातं आणि काही कामं जी आहेत ना ते करणं अशुभ मानलं जातं, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह कमजोर स्थितीत येत नाही. आणि धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीला आपली आर्थिक स्थिती आणि आनंद टिकवून ठेवायचा असेल तर त्याने गुरुवारी ही जी कामं सांगितली आहे तर ही अजिबात करू नका. असं केल्याने घरातील सदस्यांवरती सुद्धा त्याचे वाईट परिणाम हे होत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.